पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. कुंभाराने तो नक्षीदार हा घडविला, किती कष्टाने होता ग मडविला, हो किती कष्टाने होता ग मडविला. कुंभाराने तो नक्षीदार हा घडविला, किती कष्टाने होता ग मडविला, हो किती कष्टाने होता ग मडविला. सपना दूर बाग झाला हा नवा मार्ग, नाही राहिला घरात तो वरचा खात. सपना दूर बाग झाला हा नवा मार्ग, नाही राहिला घरात तो वरचा खात. पुन्हा भेटला कसा तुला झटला कसा ग, पुन्हा भेटला कसा तुला झटला कसा ग, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, पदर फाटला कसा अंबर सुटला कसा ग, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा.